पुढची बातमी. राज्यामधील पहिल्या क्रमांकाचा मिरची उत्पादक जिल्हा म्हणून NANDURBAR जिल्ह्याची ओळख आहे आपल्याला माहिती आहे आणि जिल्ह्यामध्ये शहादा तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर मिरचीची लागवड सुद्धा केली जाते. यावर्षी समाधानकारक पाऊसच पडलेला नाही आणि त्यामुळे मिरचीच्या उत्पन्नामध्ये वाढ होणार असल्याची शक्यता वर्तवली जाते. याच सगळ्याचा आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी, आपण पाहूयात.
NANDURBAR जिल्ह्यात यावर्षी सरासरीपेक्षा चांगला पाऊस झाला आहे. या पावसामुळे अ, शेतकऱ्यांच्या उत्पन्नात नक्कीच वाढ होईल अशी शक्यता वर्तवली जात आहे. तसेच अनेक दिवसापासून जिल्ह्यात पावसाने अ, दडी मारल्यानंतर आता शेतकऱ्यांच्या मिरची तोडणीला सुरुवात झाली आहे. शहादा तालुक्यातील शेत अ, मिरचीचे उत्पन्न मोठ्या प्रमाणात घेतले जात असतात. मात्र शेतकऱ्यांसमोर आता मजूर टंचाईचा जो प्रश्न आहे तो उभा राहिला आहे. म-, मजुरांची जी मजुरी आहे ते देखील वाढली आहे. मजुरी वाढल्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक गणित सध्या बिघडत असताना दिसायला, अ, दिसत आहे. तसेच, अ, मिरचीचे उत्पन्न चांगले निघाले आहे. मात्र म-, मिरची वेळेस तोडणी करण्यासाठी मजूर मिळत नसल्यामुळे अनेक शेतकऱ्यांना आपल्या परिवारासह शेतात मिरची तोडणी करावी आता लागत आहे. यासह, अ, मिरचीचे उत्पन्न यावर्षी चांगला निघाला आहे. मात्र आता शेतकऱ्यांनी काढलेली जे मिरची आहे याला चांगला भाव मिळावे अशी अपेक्षा शेतकऱ्यांकडून व्यक्त केली जात आहे. आफताब खान, pudhari news, Shahada, Nandurbar.